बातमीपत्रात सविस्तर पाहूया. बातमीपत्राची सुरुवात करूया दिवसभरातील मोठ्या बातमीनं. सैफ अली खानवरील हल्ला प्रकरणी एक महत्त्वाची अपडेट समोर येते, ती म्हणजे डॉक्टरांनी पाठीमधून काढलेला चाकूचा तुकडा हा समोर आलेला आहे. सैफ अली खानच्या पाठीमधून काढलेला चाकूचा तुकडा समोर आलाय. चाकूचा तुकडा पाठीत अडकल्यानं सैफच्या पाठीला गंभीर जखम झालेली आहे. सैफवरती हल्ला करणाऱ्या आरोपीचा नवा व्हिडिओ देखील समोर आलेला आहे. इमारतीमध्ये प्रवेश करतानाचा सीसीटीव्ही हा समोर आलेला आहे. याआधी हा आरोपी जातानाचा सीसीटीव्ही समोर आलेला होता, मात्र आता अजून एक नवा सीसीटीव्ही समोर आलेला आहे. पहिला सीसीटीव्ही पाहतोय आपण, ज्यावेळी हा आरोपी हल्ला करून बाहेर निघतानाचा सहाव्या मजल्यावरच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये तो कैद झाला. त्यानंतर दुसरी दृश्य आहे जी सैफ अली खान याच्यावरती हल्ला झाला आणि या हल्ल्यानंतर जो चाकूचा तुकडा होता तो पाठीमध्येच राहिला. त्यानंतर त्याला लीलावती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. लीलावती रुग्णालयामध्ये शस्त्रक्रिया पूर्ण झाली आणि त्यानंतर हा चाकूचा तुकडा आता समोर आलेला आहे. तर तिसरी जी दृश्य आपण पाहताय त्यामध्ये हा आरोपी ज्यावेळी सैफ अली खान यांच्या घरी घुसला तेव्हाची ही दृश्य आहेत. जवळपास या ठिकाणी तो राहिला, दबा धरून बसला आणि त्यानंतर त्याने हल्ला केलेला आहे.